नमस्कार सर्वांना. चला आज आपण ज्वारीच्या पिठाच्या आंबट घाऱ्या बनवू. तर त्याच्यासाठी काय काय साहित्य लागतं? ज्वारीचं पीठ, ताक, हिरव्या मिरचीचा ठेचा आणि लसण, जिरं, हळद, मीठ, सांबार, तेल, बेसन. चला आपण आता फोडणीची तयारी करू. फोडणीसाठी तेल टाकते मी. नंतर थोडं जिरं टाकते. आणि ठेचा टाकते. पाणी टाकते. आता थोडं पाणी टाकते. चला मीठ टाकून घेऊ आणि थोडासा सांबार टाकून घेऊ. आता हटून घेते छान पीठ. आता बेसन टाकलं थोडंसं. आता छान हटून घेते. आता हे पीठ छान हटलं आपण. आता हे ताटात काढून घेते आणि थंड झाल्यावर याच्या आंबट घाऱ्या बनवते. आता याच्यात थोडं गव्हाचं पीठ टाकते. थंड झालं छान आणि मळून घेते. थोडं ताकही टाकते, म्हणजे छान आंबट लागतात ह्या आंबट घाऱ्या. चला छान आता आंबट घाऱ्या तळून घेते. आता बनवते कशा बघा. थोडा पाण्याचा हात घ्यायचा हलकासा. छान लालसर होईपर्यंत तळायची. अशा छान बघा, आता अशा छान लाल लाल झाल्या. आता अशा सर्व तळून घेते.
बघा कशा छान कुरकुरीत झाल्या. माझ्या रेसिपी आवडली असेल तुम्हाला तर माझ्या चॅनलला फॉलो करा, लाईक करा. धन्यवाद.